बुधवारी सायंकाळी पडलेल्या अवकाळी पावसात सिव्हिल हॉस्पिटल जवळील पोटफाडी चौकात अपघात झाला आहे.
सोलापूर शहरात अवकाळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात बरसत आहे. या अवकाळी पावसादरम्यानच सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल जवळील पोटफाडी चौकात एक भीषण अपघात झाला. सायंकाळी साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. पोटफाडी चौकातून रंगभवनकडे निघालेल्या अशोक लेलँड वाहन क्रमांक एम एच तेरा सी यू सदुसष्ट चौदा या गाडीनं पोटफाडी चौकातील डिवायडरला जोरदार धडक दिली. अशोक लेलँड या वाहनाचं चाक निघून पडल्याची माहिती मिळाली आहे. या धडकेमध्ये गाडी रस्त्यावर पडली. याचवेळी मागून येणारी एम एच तेरा डी एस अडुसष्ट तीस ही गाडी या अशोक लेलँडच्या खाली फसली. मिळालेल्या माहितीनुसार ही टू व्हीलर एका पोलीस कर्मचाऱ्याची असल्याची माहिती मिळत आहे. शहरात मुसळधार पावसाचं पाणी वाहत असल्यामुळं रस्ता दिसला नाही की अन्य काही कारण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दोन्ही गाडींचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.